हॅलो, दिलीप काका बनकर बोलताय का?
हो,
अ, नमस्कार काका.
नमस्कार.
अ, काका मी कोठूरवरून बोलते.
हां बोला ताई.
ॲक्च्युली काका ह्या ह्यासाठी कॉल केला होता. सकाळी माझ्या अकाउंटला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आले.
हो, काल कालपासून सुरू झाले पैसे यायला.
हां हां.
महायुती सरकारने निर्णय घेतला आणि त्या दिवशी अजितदादा आणि ते आले होते ना, त्यांनी स्वतःहून सांगितलं का सतरा तारखेपर्यंत जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना त्या ठिकाणी पैसे येणार आहे.
हो. हां हां.
त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादांनी जे निर्णय घेतला तर सर्व महिलांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले असेल ना, आपण ऑनलाईन फॉर्म पण घेतले, मिटिंग पण घेतली होती तेवढ्यासाठी निफाडला.
हां. हो काका, आलो होतो आम्ही तिथे पण.
हां, तिथे मिटिंगला आले होते ना. हो, मग प्रांत, तहसीलदार, बी डी ओ त्यांना सर्वांना सांगून ती मिटिंग घेतली.
हं.
ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरलेत ना, अजूनही कोणी राहिले असतील ते सर्व फॉर्म भरा, सर्वांना पैसे येतील.
हां.
हां,
बरं काका. हो काका. काका ते अजित दादांचं आणि तुमचं धन्यवाद करण्यासाठी कॉल केला होता. खूप खूप आभारी काका. काका.
तुमचा तुमचा निरोप पण सांगतो दादांना त्यांना, कारण ही महिला बालकल्याण योजना आणलेली आदित्य तटकरे यांनी ती केली होती.
नाही. हो.
राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दादांनी त्या दिवशी भाषणात पण सांगितलं की योजना चालू राहणार आहे.
हो काका.
आता पहिल्या तीन हजार रुपये आले असतील ना?
हो काका.
हां, म्हणजे दोन महिन्याचे पैसे आले. आता पुढचा पण हप्ता दोन महिन्याचाच येईल. ज्यांचे ज्यांचे राहिले असतील ते साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर येतील त्यावेळेला.
हां. का
चालेल चालेल. इतर पण जर कोणी महिला राहिले असतील ना त्यांना पण सांगा फॉर्म भरायला, आणि तुमचा निरोप पण मी दादांकडे पण देतो.
हो.
महिला भगिनींची कॉल येत आहे इथं.
नक्की. नक्की काका. धन्यवाद काका.
कोणी या येस, कोणी पण वंचित राहणार नाही या लाडकी बहीण योजनेपासून. एवढी काळजी आपण पण घ्या ना, आम्ही पण घेऊ.
ओके काका.
चालेल, ठीक आहे, thank you.
चालेल. धन्यवाद काका. हो.
हो चालेल, ठीक आहे.